चला, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत आहे. आजचं सेशन तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. बऱ्यापैकी मी काही सेशन बघितले युट्यूबवर, भरपूर सेशन पाहिले आणि मला सुद्धा खूप जास्त रिक्वेस्ट आल्या होत्या, कट ऑफ सांगा, कट ऑफ सांगा, कट ऑफ सांगा. म्हटलं एकदा सांगून देऊ. तर एकच मिनिट थांबा, सगळं काही सविस्तरपणे सांगते. मला जरा सेशनची लिंक आपल्या सर्व ग्रुप्समध्ये शेअर करू द्या की आपलं सेशन सुरू झालंय. बाकी मग तुमचे सगळे जे मुद्दे आहेत तर ते क्लिअर करते. आणि आजचं सेशन महत्वाचं काय आहे माहितीये का, तुमचा जो जातोय ना वेळ या सगळ्या गोष्टीमध्ये विचार करण्याचा, तर तो मला वेळ इथे अभ्यासाकडे वळवायचा आहे आणि त्यासाठी आजचं हे सेशन खूप महत्वाचं आहे. चला तर मग सुरू करूयात आपल्या आजच्या सेशनला. सर्वात पहिले माझं एक वाक्य लक्षात ठेवा, कट ऑफ जे तुम्ही सगळेजण मागे लागलेत आणि बऱ्यापैकी तुम्ही सेशन्स बघताय, तर कट ऑफ कोणीही प्रिडिक्ट करू शकत नाही. इव्हन एक्झाम झाल्यावर सुद्धा कसा गेला काय गेला हे बघून सुद्धा कोणताही शिक्षक किंवा कोणीच कट ऑफ प्रिडिक्ट करू शकत नाही. इव्हन TCS सुद्धा जोपर्यंत प्रॉपरली अनालिटिक होऊन रिझल्ट बाहेर येत नाही तोपर्यंत कोणीही कट ऑफ प्रिडिक्ट करू शकत नाही. तर प्लीज कृपया करून तुमचा वेळ जो आहे तो कट ऑफ किती लागेल, काय लागेल, मग यांचं लेक्चर बघते, त्यांचं लेक्चर बघते, हे म्हणतात ते बरोबर. तुम्हाला एक आकडा ऐकल्यावर 180 प्लस पाडा, एक आकडा ऐकल्यावर तुम्हाला चांगलं वाटतं, 170 पेक्षा जास्त पडले तर तुमचं सिलेक्शन होईल. हा आकडा ऐकल्यावर तुमच्या मनाला शांती भेटते आणि यासाठी तुम्ही काय करता ते सेशन बघता. तर प्लीज कृपया करून या गोष्टीच्या मागे लागू नका. कोणीतरी कमेंट केली होती की मॅम एक्झामच्या आधी मी कट ऑफ सांगणारच नाही, मी फक्त तुम्हाला आज इथे काही गोष्टी सांगते ज्या गोष्टीतून तुम्हाला बाहेर काढायचंय, मला कळतंय. तर परत एकदा सांगते, कट ऑफ कोणीही प्रिडिक्ट करू शकत नाही आणि त्याची उदाहरणं म्हणून काही TCSच्या आधीच्या परीक्षा मी इथं तुमच्या समोर घेऊन आली आहे. कट ऑफ खूप साऱ्या गोष्टीवर डिपेंड करतो, तर त्या गोष्टी मॅटर करतात. सगळ्यात पहिलं अर्ज किती आलेत, किती अर्ज आलेले आहेत, कळतंय? अर्ज किती हा एक महत्वाचा मुद्दा आहे कट ऑफ साठी. त्यानंतर परीक्षा कोणत्या पद्धतीची आहे, त्याच्यामध्ये तांत्रिक घटक आहे का, ओके, तांत्रिक घटक मॅटर करतो, कळतंय. त्यानंतर परीक्षा किती लोकांनी दिली महत्वाचं आहे. त्यासोबत पद हे कोणत्या प्रकारचं आहे, गट ब चा आहे, गट क चा आहे, गट ड चा आहे, हे सुद्धा मॅटर करतं. बघा गोष्टी खूप, सगळ्यात महत्वाचा अर्ज किती आले होते, त्यानंतर ते अर्ज आले तर लोक किती एक्झामला तिथं हजर होते. आता BMC ला लक्षणीय आहे मुलांची उपस्थिती, कारण की बऱ्यापैकी तुम्ही बघताय की राज्यसेवा झालेली आहे, कळतंय, ग्रुप बी ग्रुप सी थोडं लांब आहेत अजून.
तर आता अजून एक घटक मॅटर करतो की जर तुमची परीक्षा आहे त्याच्या आजूबाजूला अजून कोणती परीक्षा आहे ही सुद्धा खूप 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 महत्वाचा रोल प्ले करते कोणत्याही एक्झाम मध्ये. समजा राज्यसेवा कंबाईन जवळ आहे, अगदी तोंडावर आहे, त्यावेळेला सरळ सेवेमधील जी मुलं आहेत ती ऑटोमॅटिकली डिडक्ट होऊन जातात, कारण की त्यांचा फोकस तिकडे असतो. कळतंय? तर परत एकदा तुम्हाला सांगते, खूप खूप घटक आहे त्याच्यामध्ये, मी आता तुम्हाला काहीच घटक सांगते. कळतंय? समजा काही वातावरणीय गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी असतात. त्यानंतर क्राऊड काय आहे, कळतंय? त्यानंतर एक्झामची डिमांड काय आहे, खूप साऱ्या गोष्टी इथं मॅटर करतात. आसपास जर कोणती एक्झाम असेल त्यावेळेला सुद्धा मुलं काय होतात, स्प्लिट होतात. भले दोन्ही एक्झाम सोप्या असतील पण मुले काय होतात, स्प्लिट होतात. समजा एखादा विद्यार्थी आहे तो सेंट्रलची तयारी करतोय, त्यासोबत स्टेटमध्ये सुद्धा तयारी करतोय, तर इथे सुद्धा कट ऑफ हा चेंज होतो, कारण की मुलं सेंट्रलला प्रेफरन्स देतात. तर अशा प्रकारे कट ऑफ डिसाईड करण्याचे मुद्दे हे फक्त एक किंवा दोन आपण म्हणू शकत नाही, त्यासाठी खूप खूप मुद्दे असतात. तुम्ही बघू शकता तुमचा पेपर पॅटर्न कशा प्रकारचा आहे, ओके, पेपर कशा प्रकारचा आहे हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर पेपरची लेवल कितवी पर्यंतची आहे हे सुद्धा तिथं मॅटर करतं. जर तांत्रिक विषयामध्ये त्यासोबत तो जो तांत्रिक घटक आहे तो किती जणांनी आतापर्यंत शिकलेला आहे, म्हणजे तो क्राऊड किती आहे तांत्रिक घटकामध्ये. म्हणजे आता स्थापत्य विषयातून WRD मध्ये स्थापत्य कंपल्सरी आहे, तर त्याच्यातून किती जण ग्रॅज्युएट आहेत. जर खूप चांगला क्राऊड असेल तर मेरिट हाय जाणार. आता समजा DMR ची एक्झाम झाली, त्याच्यामध्ये जे GNM आहे किंवा मग नर्स आहे, BSc nursing आहे, तर याच्यामध्ये समजा आता खूप कमी मेरिट लागलं, त्याच्यामध्ये काही जणांनी नुसतं एक्झाम दिली, थोडाफार अभ्यास होता, त्यांचं सिलेक्शन झालं. इव्हन माझ्या जवळच्या लोकांचं सिलेक्शन झालं, ज्यांचा अभ्यास नव्हता, ते कधी लायब्ररीला आले नाही, त्यांचं सिलेक्शन झालं. पण तलाठीमध्ये मेरिट मी दाखवते तुम्हाला, सगळं दाखवते पुढे, जस्ट वेट अँड वॉच. पण माझे शब्द जे आहेत सगळ्यांनी क्लिअर ठेवा, अगदी बरोबर आहे. कट ऑफ पेक्षा 100% स्टडी करा. आणि हे जे लेक्चर्स तुम्ही बघत बसता, एवढा कट ऑफ लागेल तेवढा कट ऑफ लागेल, काही गरज नाही बघायची. हे क्लिअर करण्यासाठी हे सेशन ठेवलंय मी, कळतंय? समाज कल्याणच्या पोरांसाठी सुद्धा घेणार आहे, थोडी सर्चिंग चालू आहे ते सुद्धा घेणार. खूप जास्त सर्च करून आजचं लेक्चर तयार केलंय मी. तर बघा इथे खूप साऱ्या गोष्टी डिपेंड करतात कट ऑफ साठी. आता तुमच्यामध्ये बघा महिलांचा बऱ्यापैकी क्राऊड आहे, ठीक आहे. आता इथे डिपेंड करतं की ज्या मुली राज्यसेवा करतात त्यांनी जर फॉर्म भरलाय, कंबाईन करतात त्यांनी फॉर्म भरलाय, तर ते लोक या मेरिटला वर खिचणार. बाकी ज्या सर्वसाधारण महिला आहेत, स्वतः अंगणवाडी सेविका आहेत, अभ्यासामध्ये गॅप पडलाय, अशांचा जर क्राऊड जास्तच असेल त्यावेळेला मेरिट जे आहे ते आपोआप खाली येणार. आणि इथं जिल्हा वाईज गोष्टी नाहीयेत, फक्त तुमचा नागरी प्रकल्प आहे. तर खूप साऱ्या गोष्टी याच्यासाठी महत्वपूर्ण रोल प्ले करतात. मेरिट काय असेल, मेरिट डिसाइडिंग या गोष्टी खूप असतात. तर इथे बघा तलाठीचं पॅटर्न कसं होतं, तर तलाठीचं पॅटर्न 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, 50 गुण, 50 गुण, 50 गुण, 50 गुण, अशा प्रकारे 100 प्रश्न आणि 200 मार्क्स. तर इथे मराठीला पण 25, इंग्रजीला 25, सामान्य ज्ञान आणि भौतिक चाचणी अंकगणित. पेपर सगळ्यांनी पाहिलेले आहेत, तुमच्या सगळ्यांच्या नजरेखालून पेपर गेलेले आहेत, मी सुद्धा प्रश्न त्याचे घेत असते. तर आता याच्यामध्ये मेरिट याचा आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता हा जो पेपर पॅटर्न आहे तर तो आहे WRD चा. मला तुम्हाला दोन एक्झाम, एक तांत्रिक एक्झाम आणि एक विदाउट, ज्याच्यामध्ये सगळेजण फॉर्म भरू शकतात, तांत्रिक घटक नाहीये, अशा दोन एक्झाम कम्पेअर करून दाखवायचे आहेत की या दोन्ही एक्झाम मध्ये मेरिट कशी ढासळते लगेच. म्हणजे जर 192, 93, 94 मेरिट लागते तर लगेच 163, 157 अशी मेरिट का लागते? तर घटक आहे, मॅटर करतो तांत्रिक घटक. खूप साऱ्या गोष्टी इथं मॅटर करतात, समजून घ्या. तर बघा इथे आता तुम्ही इथे बघताय WRD चा हा पेपर आहे, स्थापत्य WRD ZP चा. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला मराठीसाठी 15 प्रश्न, इंग्रजीसाठी 15 प्रश्न, सामान्य ज्ञानाचे 15 प्रश्न, रिझनिंगचे 15 प्रश्न आणि इथे सुद्धा बघा तुम्ही बघू शकता फक्त भौतिक चाचणी आहे, म्हणजे फक्त रिझनिंग आहे. त्यानंतर तांत्रिक प्रश्न तुम्ही बघू शकता 40 तांत्रिक प्रश्न आहेत आणि गुण एकूण 80 आहेत. अशा प्रकारे 100 प्रश्न 200 तुमचे मार्क्स आहेत. तर इथे एक मॅटर आहे तो म्हणजे तांत्रिक घटकाचा. आता आपण दोन्ही एक्झामचे मेरिट कम्पेअर करू, तुम्हाला कळून जाईल, जास्त काय वेळ नाही. खूप साऱ्या एक्झाम्स आहेत, मी फक्त तुम्हाला याच एक्झाम घेतलेल्या आहेत. आपण काय लय मोठं सेशन करणार नाही, आपल्याला फक्त काय करायचं आहे, कम्पेअर करायचं आहे. कळतंय काय करायचं आहे? कम्पेअर करायचं आहे. तर बघा इथे तलाठीची एक्झाम आहे आणि मी एकदम साधा सुधा जिल्हा भंडारा घेतलेला आहे. सगळ्या जिल्ह्याची माझ्याकडे आहे, तुम्हाला हवी तर आपल्या ग्रुपवर मी शेअर करून देईल, टेलिग्राम ग्रुपवर मी शेअर करून देईल सगळ्या सगळ्या कट ऑफ्स, तिथे तुम्ही स्वतः चेक करा जर वेळ असेल तर, आणि नसेल गरज तर अभ्यास करा बस. तर बघा इथे तुम्ही बघू शकता की भंडाराला 10 संख्या होती पदसंख्या, तर तुम्ही ओबीसीची मेरिट बघू शकता 199, 199, कळतंय का? 199 मुलांना मार्क्स पडलेले आहेत. त्यासोबत 193 ला इथे क्लोज झालेला आहे. तर टोटल 10 पैकी तुम्ही इथे बघू शकता 93, 95 आणि 99 अशा प्रकारे मार्क्स मिळवणारे विद्यार्थी इथं पोस्ट मिळवून बसलेले आहेत. जनरल एक्स सर्व्हिसमॅन तुम्ही बघू शकता, एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत तर एक्स सर्व्हिसमॅनला म्हणजे जे आर्मी रिटायर्ड आहेत तर त्यांना 173 ला पोस्ट मिळाली आहे. आणि इथं 150 सुद्धा काही घटकासाठी जे प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत, भूकंपग्रस्त, अशा प्रकारे कळतंय. तर इथे बघा वेटिंग लिस्ट सुद्धा आहे, जी प्रतीक्षा यादी आहे त्याच्यामध्ये 190, 190, 179. त्यानंतर जर तुम्ही बघा ओबीसी मध्ये तर तिथे सुद्धा 176, 174, 172 वेटिंग लिस्ट आहे, कळतंय. त्यानंतर पुढे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर बघा इथे प्रॉपरली तुम्हाला दिलेली आहे इकॉनॉमिकली, तर इथे मेरिट लागली 165 ची EWS ची.
सगळी मेरिट तुम्हाला इथे दाखवली. मेरिट बघा, ओपनची कशा प्रकारे हाय जाते. ही जी ह्या ज्या मेरिट्स आहेत, तर ह्या आता आपण बघतो WRDच्या. तर WRD मध्ये OBC ची मेरिट तुम्ही बघू शकता इथं 176. कळतंय कशा प्रकारे ढासळली? 193 वरून डायरेक्ट 176. कळतंय का? 193 वरून 176 आणि वुमनची आहे 166. अशा प्रकारे मेरिट तुम्हाला इथे कमी होताना दिसते. EWS 171 आणि EWS woman जे आहेत 30% मध्ये 165 ला मेरिट लागलेली आहे. समजून घ्या, हे WRD चं बघतोय. मगाशी आपण कशाचं बघितलं? तलाठीचं बघितलेलं आहे. तर 190च्या वर तलाठी आहे आणि 165 ला महिला इथे WRD officer होऊ शकते. तर काय होतंय, एक मिनिट, चला. तर इथे बघा ओपन बघा, ओपन बघा, इथे आपण कशाचं बघतोय? तर आपण आता WRD चं बघतोय. तर ओपन मध्ये तुम्ही बघू शकता 179 ला इथे अधिकारी झालेला आहे. त्यानंतर वुमन जे आहेत 169 ओपन जनरल कॅटेगरी. त्यानंतर स्पोर्ट्स पर्सन फक्त 152, त्यानंतर प्रोजेक्ट एफेक्टेड 157 आणि अर्थक्वेक एफेक्टेड 176, ह्याला 167 ला इथे, सॉरी 156 ला मेरिट लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे मेरिट ही अगदी कमी लागलेली आहे आणि याच्यामध्ये टोटल 35 जागा होत्या, त्यापैकी 34 जण, एक जागा वॅकेंट सुद्धा राहिलेली आहे. त्यानंतर आपण येतो जलसंपदा विभाग. टोटल प्रॉपरली मी इथं सगळ्यांची मेरिट घेतलेली आहे. क्लोज बघा, लिस्ट कशी क्लोज होते, सगळ्यांची लिस्ट, सगळ्या पदांची लिस्ट कशा प्रकारे क्लोज होते तुम्ही इथं बघू शकता. इथे तुम्ही बघा जनरल कॅटेगरी, तर इथं तुम्हाला प्रॉपरली दिलेलं आहे कशा प्रकारे marks obtained, marks obtained general, तर एवढा कमी 126 पर्यंत एक्स सर्व्हिसमॅनची मेरिट लागलेली आहे. कळतंय? दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक या सगळ्यांची. तर अशा प्रकारे टेक्निकल जो विभाग आहे, त्यानंतर जी उपस्थिती आहे बघा, कधी कधी असं असतं की एक्झाम, कधी कधी मुलांच्या 2 एक्झाम असतात, उपस्थिती नसते, खूप साऱ्या गोष्टी असतात, स्टेशन किंवा तुमचं जे एक्झाम सेंटर आहे ते लांब असतं, त्यावेळेला सुद्धा उपस्थिती तिथं कमी असते. तर बघा इथे परत एकदा तुम्हाला मेरिट लिस्टच दाखवलेली, 166 ला क्लोज होते. सगळ्यांच्या मेरिट लिस्ट, खूप सारी पदं आहेत WRD मध्ये, तर सगळ्या पदांची इथं मी लिस्ट बघा, इथे विजयजी जी लिस्ट आहे ती 175 मध्ये वुमनची क्लोज झालेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही नॉमॅडिक ट्राईबचं बी बघू शकता, म्हणजे NTB ची बघू शकता, तर 160 ला वुमनची क्लोज झालेली आहे आणि जनरल मेन 169 ला क्लोज झालेली आहे. त्यानंतर नॉमॅडिक ट्राईब डी म्हणजे NTD, तर 166 ला वुमनची आणि जनरलला जागाच नव्हती, म्हणजे मेलला जागाच नव्हती इथे. पुढे आपण बघू शकतो इथं बघा इथे फायनल कट ऑफ दिलेला आहे दप्तर कारकूनचा. ठीक आहे, तर बघा इथे दफ्तर कारकून एक महत्वाची पोस्ट होती जी अगदी म्हणजे सरळ सेवेच्या दृष्टीने भरली होती. तर तिथे सुद्धा तुम्ही बघू शकता एक्स सर्व्हिसमॅन ही 138 आणि महिलांसाठी 157 आणि इथे जनरलसाठी 168. तर पेपर सुद्धा तलाठीचा सोपा होता आणि त्याच मानाने इथं पेपर अवघड होता. अशा प्रकारे तुम्हाला मेरिट ही बदलताना दिसते. बघा सगळ्यासाठी इथं मेरिट दिलेली आहे. जिल्हा निवड समिती तलाठीचा सुद्धा रिझल्ट आहे. वन्स अगेन इथं तुम्ही बघू शकता आता इथे रिझल्ट कसा कमी होतोय, तुम्ही बघा रिझल्ट कसा होतोय, कमी होतोय. एक्स सर्व्हिसमॅन 119, 183. तर अशा प्रकारे निवड यादी, प्रतीक्षा यादी याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जर तुम्ही जास्तच ग्रामीण भागामध्ये जाल तर कशा प्रकारे रिझल्ट बदलतो हे तुम्ही बघू शकता. तर इथे परत एकदा भंडाराचा भटक्या जमाती VJNT D अंतर्गत, त्यानंतर विमुक्त जाती अ, तर कास्टनुसार कसा रिझल्ट बदलतोय हे सुद्धा तुम्ही बघा. कास्टनुसार कसा रिझल्ट बदलतोय. जर तुम्ही जनरलचा वुमन आणि म्हणजेच ओपन ज्या महिला असतात आणि ओपन मेल असतात जनरल कॅटेगरी, तर यांचा रिझल्ट बघाल तर 99 मार्क्स मिळालेत, 199, 200च्या वर सुद्धा मिळालेत तलाठीमध्ये. पण तुम्ही ह्या सगळ्या जर गोष्टी बघाल त्याच्यावरून तुम्हाला दिसतंय की अगदी अनप्रिडिक्टेबल आहे रिझल्ट. सगळं तुमच्या समोर एवढं सगळं काय वाचून दाखवत नाही, कळतंय आपल्याला काय करायचं आहे. आता हे लातूरचं आहे, कळतंय, तर नाही भंडाऱ्याचंच आहे, लातूर सुद्धा माझ्याकडे आहे, ऍड केलं नाहीये मी, तुम्हाला सेंड करते मी, लातूरचं सगळ्या जिल्ह्याचं आहे. तर रिझल्ट कशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळा दिसतो प्रत्येक जिल्ह्यानुसार, फक्त एवढं बघा, बाकी काही बघायची गरज नाही. कळतंय सगळं? तलाठीच्या सगळ्या पदांचं मी घेतलेलं आहे, भंडाराच्या सगळ्या पदाचं आहे, लातूरच्या सगळ्या पदाचं याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. माझ्याकडे सगळे कट ऑफचे हे आहेत, तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर करते, कळतंय? तर आता आपण काय करणार आहोत, येऊया आपण आपल्या सध्याच्या फ्युचरच्या ज्या भरत्या आहेत त्याच्याकडे येऊया, ते आपल्याला बघायचं आहे. आता बघा इथे तुम्ही बघू शकता की ही जी प्रॉपर यादी आहे तर ही महिला व बालविकास जी जाहिरात आहे तर त्याची आहे. महिला व बालविकास, महिला व बालविकास सरळ सेवाची जी भरती आहे ज्याच्या अंतर्गत ही पदे आहेत संरक्षण अधिकारी, पर्यवेक्षिका, पर्यवेक्षा अधिकारी महिलांसाठी आहे, लघुलेखक, वरिष्ठ लिपिक, संरक्षण अधिकारी, लघुलेखक, वरिष्ठ काळजीवाहक, कनिष्ठ स्वयंपाकी. तर महिला व बालविकास विभागांतर्गतची ही जाहिरात आणि याच्यामध्ये तुम्हाला 25-25चाच पॅटर्न राहणार आहे, म्हणजे सेम तलाठी सारखं, सेम तलाठी सारखं 25-25चं 50-50 गुण राहणार आहेत. तर तुम्हाला इथे जसं तलाठीमध्ये प्रश्न विचारले होते आणि जशी तलाठीची मेरिट लागेल, पण त्याच्यामध्ये तलाठीमध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन असतं आणि इथे तेवढं कॉम्पिटिशन तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर क्वचित कुठेतरी मेरिट हलू शकतं, पण किती हलू शकतं हे मीही सांगणार नाही, कारण की मला वाटत नाही ही सांगायची गरज आहे. तुमचं काम आहे अभ्यास की अभ्यास, 100% अभ्यास करा, मेरिट कितीही लागू दे. जर तुमचा अभ्यास सगळ्यात चांगला आहे, मेरिट 50 जरी लागलं तरी तुमचं सिलेक्शन होईल आणि मेरिट 90 जरी लागलं तरी तुमचं सिलेक्शन होईल. तर मेरिट 50 लागेल, 80 लागेल, 60 लागेल, 70 लागेल, काहीही टेन्शन घेऊ नका. कळतंय? म्हणजे 50 म्हणजे 150 किंवा मग 180, 160 जे असेल ते. तुमचे जर 50 बरोबर आले तर तुमचे 100 प्रश्न तिथे आहेत आणि जर तुमचे 80 बरोबर आले तर 160 प्लस तुम्ही जाताय अशा प्रकारे, कारण की एक प्रश्नाला 2 गुण आहेत तुमच्याकडे. तर हे बघा इथं अगदी साधं आणि सिंपल 25-25 पॅटर्न आहे. जरी पॅटर्न दिलं नसेल तरी हेच फॉलो केलं जाईल. आणि इथे तुम्हाला लघुलेखक म्हणजे स्टेनो आणि त्यासोबत टायपिंगसाठी आणि स्वयंपाकीसाठी तुम्हाला तिथे ते टायपिंग आणि स्वयंपाक करून दाखवावे लागेल. काय नाही, सोपं असतं ते. अशा वेळेला सुद्धा मेरिट कमी होतं. जर काही तांत्रिक घटक असेल किंवा काही स्किल टेस्ट असेल, स्किल टेस्ट अशा ठिकाणी सुद्धा मेरिट कमी होतं. जिल्हा न्यायालय जी एक्झाम होती तर तिथे सुद्धा कमी मेरिट लागले, भरपूर कमी. जसं तलाठीचं अगदी बूम मेरिट आहे तसं जे काही जिल्हा न्यायालय आहे त्याचं मेरिट अगदी कमी लागले. जरा विचार करा या गोष्टीचा. आणि ही जाहिरात आहे तुमची परत समाज कल्याण विभाग, समाज कल्याण. परत एकदा मी समाज कल्याणच्या मुलांसाठी घेईल, कारण की ते परत विचारणार मॅम मेरिट काय लागेल, मेरिट काय लागेल. तर बघा परत 25 25 25 25 25, same as it is तलाठी. तलाठीचं जसं पॅटर्न आहे तसं बघा, जी काही कॉम्पिटिशन आलं जास्त असेल कमी असेल तुम्ही तुमचा 100% द्या, मेरिट कितीही लागू दे, 150 लागू दे किंवा 190 लागू दे, हरकत नाही. तर अशा प्रकारे हे तुमचं गुणांची संख्या, ही तुमची प्रश्नांची संख्या, कळतंय? तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तयारी करायची आहे समाज कल्याण. आपण या विषयाची तयारी अगदी प्रॉपर करणार आहोत. लवकरात लवकर तुम्हाला बॅच बघायला मिळेल. जसं आपल्या अंगणवाडी मुख्य सेविकेची बॅच माझी कंप्लीट होते, लगेच सामान्य ज्ञान अगदी TCS पॅटर्नवर आधारित अशा प्रकारे सामान्य ज्ञानाची तयारी करायची की पुढच्या कोणत्याही सरळ सेवेच्या एक्झाममध्ये तुम्हाला परत कोणत्याही सामान्य ज्ञानासाठी बॅच घ्यायची गरज पडणार नाही. सामान्य ज्ञान वन शॉट मध्ये, नंतर जे काही तुम्ही कराल ते अगदी रिव्हिजन करणार. या बॅचमध्ये सामान्य ज्ञान शिकून घ्यायचं सरळ सेवेसाठी, कळतंय? तर अशा प्रकारे टेस्ट सिरीज सुद्धा सगळ्या एक्झामच्या मी देते, अगदी तुमच्या एक्झाम नुसार अगदी पॅटर्न नुसार टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे. Just wait and watch, कळतंय? तर 12-13 तारखेनंतर सगळं काही सुरू होणार आहे, कारण की आपल्यासोबत जे काम करतात तर त्यांची सुद्धा BMC ची एक्झाम आहे. एक सर आहेत ते आपले टायपिंग करतात, तर सध्या ते सुद्धा बिझी आहेत. टायपिंग मी करत नाही कारण की तेवढा वेळ मी देऊ शकत नाही. टायपिंग सुद्धा मीच करू, मग शिकवणार, कंटेंट कधी काढणार, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी करत नाही. पण त्यांची जर एक्झाम झाली तर एक्झाम म्हणजे ते माझे विद्यार्थीच म्हणू शकतो आपण. ठीक आहे, चला तर इथे बघा, आता ही आहे तुमची एक्झाम किंवा तुमचा पेपर पॅटर्न. इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला हा तांत्रिक घटक आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना कायदे, त्यानंतर पोषण अभियान, गणित बुद्धिमत्ता, संगणक ज्ञान. तर इथे तुमचा पॅटर्न बदलतोय, 10 10 10 10 प्रश्न आहेत, कुठे 20 प्रश्न आहेत, इथे तुम्ही बघू शकता 20 प्रश्न आहेत. तर बघा इथे मेरिट ही कमी लागू शकते आणि जर तुमच्या सगळ्याच मैत्रिणींनी अभ्यास खूप चांगला केलेला आहे, अगदी पेपर पॅटर्नला धरून अभ्यास केलेला आहे, माझे लेक्चर केलेले आहेत, तर नक्कीच मेरिट वर जाऊ शकते. काय हरकत आहे मेरिट वर न्यायला? तुम्ही अभ्यास करा, मेरिट वर न्या, गरजेचं आहे मेरिट वर नेणं, कळतंय? तर आपल्याला काय करायचे आहेत, काही रूल्स सेट करायचे आहेत, काही गोष्टी सेट करायच्या आहेत आपल्या चॅनलवरून की तुम्ही जर अभ्यास केला अगदी विषयाला धरून तर नक्की 101% मेरिट चांगलं जाणार, आणि जर नाही केलं तुम्ही विषयाला धरून तर मेरिट खाली येणार. साधं आणि सोपं, याच्यात काहीच लॉजिक आहे का, काही कॉमन सेन्स आहे का? त्या सरळ सरळ गोष्टी ह्या अप्लाय होतात. तर बघा इथे परत तांत्रिक घटक, तर तांत्रिक घटक खूप वेळा तांत्रिक घटक लोकांना अवघड वाटतो, पण नाही, कळतंय? सामान्य ज्ञान ही गोष्ट अवघड आहे कारण की चौकट नाहीये त्याला, पण तांत्रिक घटक म्हणलं तर एक चौकट आहे, त्या तांत्रिक घटकाच्या बाहेर तुम्हाला एकही प्रश्न जाणार नाही, एकही पोषण अभियान याच्या बाहेर एकही घटक जाणार नाही. जर तुम्ही तो पोषण अभियान, संगणक किंवा मग जो काही तुमचा ICDS घटक आहे जर तो अगदी चौकटीत राहून केला तर आउट ऑफ मार्क्स तुम्ही तांत्रिक घटकात घेऊ शकता. तांत्रिक घटक तुमच्यासाठी अगदी चांगली बाब आहे. सामान्य ज्ञान किंवा या गोष्टी आहेत याच्यातून खूप साऱ्या गोष्टी अगदी वेगळ्याच येतात, ठीक आहे, त्याच्यावर आपला कंट्रोल नसतो, पण या तांत्रिक घटकावर तुमचा फुल ऑन कंट्रोल असतो. तर तुम्ही या गोष्टी करू शकता आणि नक्कीच मेरिट वर नेऊ शकता. इथे सुद्धा खूप साऱ्या गोष्टी मॅटर करतात, कळतंय? बघा पदं एवढी आहेत, 102 पदं आहेत. आता मग 102 पदानुसार मेरिट लागणार ना, हे सुद्धा समजून घ्या. प्रत्येक एक्झाम मध्ये पदं सुद्धा मॅटर करतात, किती जणांनी फॉर्म भरलाय हे सुद्धा मॅटर करतं, आजूबाजूला किती अजून दुसऱ्या एक्झाम सुरू आहेत हे सुद्धा त्यावेळेला तिथे मॅटर करत असतं. मेरिट डिसाइडिंग फॅक्टर्स असतात. त्यानंतर हे समाज कल्याणचंच आहे. तुम्हाला मी अजून आपल्या आदिवासी विभागाची सुद्धा हे दाखवते, जेणेकरून तुम्हाला आदिवासी विभागाची सुद्धा कल्पना येईल. इथे खरं सांगायचं तर आदिवासी विभाग IBPS conduct करते, पण सेमच असतं, फरक काही नसतो. बघा आदिवासी विभागामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे प्रॉपरलीच दिलेल्या आहेत. गृहपाल इथे सुद्धा महिलांची एक स्पेशल वॉर्डन, कुठे गेले वॉर्डन, तर वॉर्डन अधीक्षक स्त्री, तर इथे सुद्धा महिलांची स्पेशल वॅकन्सी आहे. कळतंय? बघा मी सगळ्यांसाठी शिकवते, महिला पुरुष सगळ्यांसाठी शिकवते, पण बऱ्यापैकी आपल्याकडे सगळ्या महिलाच आहेत. तर बघा इथे सुद्धा तुमची जी लेखी परीक्षा होणार आहे तर 120 गुणांची तुमची इथेपर्यंत 120, त्यानंतर लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न लघुलेखक, तर यांची 100 गुणांचीच होणार आहे, कारण की स्किल टेस्ट आहे. कळतंय? स्किल टेस्ट सुद्धा आहे आणि नाही स्किल टेस्ट नाही, त्यांना एक एक प्रश्नाला एक एकच मार्क्स आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, भौतिक. तर इथे तुम्ही बघू शकता 50 50 50 50 प्रश्न आहेत आणि एका प्रश्नाला एकच गुण आहे, समजून घ्या. आणि 2 तासांचा तुम्हाला वेळ इथे जास्त आहे. तर इथे थोडंसं आदिवासी विभागाने पॅटर्न चेंज केलाय, इथं एक प्रश्नाला एक गुण आहे. जसं की आपण अदर एक्झाम मध्ये 2 प्रश्न 2 गुणाला एक प्रश्न असतो, इथं तसं अप्लाय होत नाही. इथे तुम्ही बघू शकता आणि इथे मात्र इथे तुम्ही बघू शकता 25 25 म्हणजे एक प्रश्नाला एक गुण, तर इथे एक प्रश्नाला 2 गुण. आणि इथे तुम्ही बघू शकता की परत एकदा तेच पॅटर्न फॉलो केले जाते, 50 50 50, म्हणजे टोटल ही झाली 15 पद आणि ही 2 पदा प्रयोगशाळा सहाय्यक आणि कॅमेरामॅन. तर इथे तांत्रिक घटक सुद्धा थोडासा त्यांनी विचारला जाऊ शकतो, पण त्यांनी कोणत्याही प्रकारे तांत्रिक घटकाची इथं प्रशंसा किंवा उल्लेख केला नाही, प्रशंसा नाही म्हणू शकत, उल्लेख केलेला नाहीये तांत्रिक घटकाचा, हे सुद्धा समजून घ्या, कुठेच तांत्रिक घटक नाही. तर वन्स अगेन इथे तुम्हाला 25 25 किंवा 50 50 जो पॅटर्न आहे तशाच पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात. पण IBPS जे आहे ते प्रश्न बाहेर टाकत नाही, म्हणजे प्रश्न बाहेर काढत नाही, त्यामुळे तेवढं काही प्रिडिक्ट करू शकत नाही. पण आपण एक्झॅक्टली सारखंच घेऊया IBPS आणि त्यासोबत TCS ला, कारण की मेरिट वगैरे जेवढा तुम्ही अभ्यास करताय TCS मध्ये IBPS मध्ये तुम्हाला मार्क्स तर तेवढेच मिळणार आहेत. तर मेरिट काय याच्यामध्ये चेंज होणार नाही, जसं इकडे तसंच तिकडे. बाकी तुम्हाला अभ्यास करायचा आहे, बाकी ज्या गोष्टी इकडे तिकडे डिपेंड होतात म्हणजे किती जणांनी फॉर्म भरलाय वगैरे ते तुमचं काम आहे सगळ्यांपेक्षा जास्त अभ्यास करणं, एवढंच काय ते. मग किती जणांनी भरो, लाख लोकांनी भरो, 2 लाख रुपयांनी भरो किंवा 25,000 लोकांनी भरो, तुम्ही जर सगळ्यात चांगला अभ्यास केलाय तर तुमचं सिलेक्शन होणार. बाकी प्लीज कृपया करून मेरिट किती लागेल, कट ऑफ किती असेल या गोष्टीच्या मागे पडू नका, कृपया करून मी सांगते. तुम्हाला जर हवे असेल तर सगळ्या एक्झामचे कट ऑफ तुमच्यासोबत शेअर करते, ते स्वतःहून बघा कसा वर खाली कट ऑफ होतोय. इव्हन आता काल परवाच फॉरेन्सिकची DFSL ची रिझल्ट आला, DFSL ची, तर 158 ला माझा स्वतःचा मित्र झालेला आहे, 158 ला. कळतंय कुठे 192 93 ला तलाठी होत आहे तर कुठे 158 ला सेम सिलेबसमध्ये तुम्ही अधिकारी होताय. तर हा एक असा मुद्दा आहे जो कुणीही सोडवू शकत नाही, TCS ही सोडवू शकत नाही. जेवढ्या लोकांनी पेपर दिलाय, कशा पद्धतीने पेपर दिलाय त्याच्यावरच त्या गोष्टी डिसाईड असतात किंवा डिसाइडिंग असतात. I hope तुम्हाला माझा आजचा मुद्दा समजला असेल आणि याच्यावर तुम्ही सगळ्यांनी थोडंसं लक्ष द्याल असं सुद्धा मला वाटतंय. आणि प्लीज इकडे तिकडे कट ऑफच्या ह्याच्या मागे भटकू नका कृपया करून, ठीक आहे. चला तर काही विचारायचं असेल तर विचारा. ओके, लवकरात लवकर सांगते, मी टाकलेला आहे तुम्हाला, मी सांगणार आहे लवकरात लवकर किती फॉर्म आले ते. एक्झाम कधी होईल बरं का, एक्झाम कधी होईल तुम्ही सर्वांनी Study Space मराठीचा ऍप डाउनलोड करा, ठीक आहे. सगळ्यांनी Study Space मराठीचा ऍप डाउनलोड करायचा आहे आधी, कळतंय. आणि तुम्ही टेस्ट सिरीजची पहिली प्रॅक्टिस करा. जर तुम्ही आपली बॅच घेतली असेल आणि तुम्हाला असं वाटतंय की माझं बऱ्यापैकी आता झालेलं आहे, तर आपली बॅच आहे त्याच्यावर सगळं काही मी कव्हर केलेलं आहे. ICDS संबंधी सगळ्या बाबी, योजना, कायदे सगळं कव्हर होतंय.
त्यासोबत संगणक सुद्धा 2 दिवसामध्ये पडतंय आणि त्यासोबत पोषण अभियानासंबंधी एक व्हिडिओ आलेला आहे, अजून 2-3 व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर अगदी डिटेल सिलेबस मी आपल्या बॅचमध्ये कव्हर करते. फक्त 299 रुपयाला आपली बॅच आहे, कळतंय. आणि जर तुम्ही आपल्या ऑलरेडी नोट्स घेतलेल्या आहेत तर तिथून तुमचे 199 रुपये वजा सुद्धा होणार आहे. कुपन कोड साठी सेम नंबरवर, ज्या नंबरवर तुम्ही पे केलं होतं त्या नंबरला मेसेज करा, तुम्हाला कुपन कोड मिळेल, तो कुपन कोड अप्लाय करा आणि तिथून तुम्ही बॅच घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं टेस्ट सिरीजची प्रॅक्टिस करा. अंगणवाडी मुख्य सेविकेची टेस्ट सिरीज आहे, फक्त 99 रुपयाला आपली टेस्ट सिरीज आहे. सगळं काही 3 फुल लेंथ आणि बाकी सब्जेक्ट वाईज टेस्ट आहेत. ICDSच्या एवढ्या टेस्ट आहेत त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर काही सोडवू शकता. अजून टेस्ट त्याच्यामध्ये मी भरपूर भन्नाट टेस्ट टाकणार आहे. प्रश्न बनवणं चालू आहे, काम चालू आहे. समाज कल्याण आणि महिला व बालविकास आणि त्यासोबत आदिवासी विभागाच्या सुद्धा टेस्ट बनवणं चालू आहे. लवकरात लवकर तुम्हाला त्या टेस्ट सुद्धा आपल्या ॲपवर मिळणार आहेत. सो स्टे ट्यून आणि बिलकुल इकडे तिकडे भटकायचं नाही. प्रॅक्टिस एक प्रॅक्टिस, पहिला टेस्ट सोडवा, जिथे विषय कमजोर वाटतोय तिथे अभ्यास करा, बस. Thank you so much.